गेल्या काही दिवसांपासून कडक उन्हानं जनजीवन तापलंय. त्यातच आता अरबी समुद्रापासून मध्य प्रदेशपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळं वातावरणात बदल झालाय. त्यातून राज्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये बाष्पीभवन होऊन पावसासाठी पूरक स्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळं येत्या 24 तासात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
कडक उन्हामुळे तापलेल्या नागरिकांसाठी आता गारवा देणारा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. अरबी समुद्रापासून थेट मध्य प्रदेशपर्यंत कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्यामुळं उकाडा असतानाही बाष्पीभवन प्रक्रिया होत आहे. त्यातून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पावसासाठी पूरक वातावरण निर्मिती होताना दिसतीये. त्यामुळं पुढील 24 तासात राज्यात सर्वत्र ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागांमध्ये ऊन सावलीचा खेळही पाहायला मिळेल. राज्याच्या मध्य महाराष्ट्र भागासह कोकण, मराठवाडा आणि विदर्भला हवामान विभागानं वादळी पावसाच्या धर्तीवर येलो अलर्ट दिलाय. तसंच राज्यात कोकण किनारपट्टीला लागून असणाऱ्या मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यासह हिंगोली, बीड, परभणी, जालना, सोलापूर, सातारा, सांगली, नाशिक आणि Kolhapur जिल्ह्याला सतर्कतेचा इशारा प्रादेशिक हवामान विभागानं दिलाय. यावेळी काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाचाही अंदाज व्यक्त करण्यात आलाय.